शहादा तालुक्यातील वडाळी गावातील अमरधाम स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्मशानभूमीसाठी असलेला रामरथ गेल्या वर्षभरापासून टायर फुटलेला असून तो दुरुस्त न केल्याने गावकऱ्यांना मृतदेह खांद्यावर उचलून न्यायची वेळ आली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायतीकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. परिणामी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. एक वर्ष उलटून गेले तरी रामरथ दुरुस्त करण्यात आलेला नाही. गावकऱ्यांचे हाल होत आहेत तरी कोणी ऐकून घेत नाही, अशी नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली. रामरथमध्ये मृतदेह घेऊन जाताना कुणीही बघू शकतो की टायर फुटलेला असून वाहनाची अवस्था दयनीय झाली आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गावकऱ्यांना मोठ्या अपमानास्पद परिस्थितीचा सामना करावा लागतोय. गावकऱ्यांनी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी असलेल्या रामरथाचे तात्काळ दुरुस्तीकरण करून योग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. मरणानंतरही मृतदेहाला सन्मान मिळाला नाही, ही बाब खेदजनक वडाळी येथील ग्रामपंचायतीच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.